श्री स्वामी समर्थ मंडळी, चला तर आज आपण मस्त पारंपारिक रेसिपी बनवलेली आहे. एकदा व्हिडिओ नक्कीच पहा. माझ्या Jyoti kitchenvlog चॅनलवरती माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर वेळ वाया न घालवता फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी 4 ते 5 कांदे मी तव्यावरती गोल्डन फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण इथे मिश्रण तयार करून घेऊ. यामध्ये मीठ घालून घेतलं आहे चवीनुसार. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद घालून घेतली आहे आणि हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून फेटून घ्यायचं आहे. छान असं याचं बेटर तयार करायचं आहे. लागता लागता पाणी घालायचं आहे. छान याचं बेटर तयार करून घेऊ. बघू शकता बेटर तयार झालेला आहे. जास्त घट्ट करायचं नाही आहे आणि जास्त पातळही करायचं नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे. झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर कांदा छान आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यासाठी कांदा लसूण मसाला 1 चमचा, धने पूड आणि गोडा मसाला 1 चमचा आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून हळद घेतलेली आहे. तव्यावरती आपण धने टाकून घेऊ. त्यात थोडंसं तेल घालू.
थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, 2 विलायची, 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 1 तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. काजू बदाम ऑप्शनल आहेत, हवं असेल तर टाका, नाहीतर काहीच हरकत नाही. धने काढून घेतलेत. त्यानंतर मसाला काढून घेतला सर्व. थोडंसं आपण आता खोबरं भाजून घेऊ. हे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा अगदी गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे, जास्त काळं करायचं नाही, फक्त गुलाबी रंग करून घ्यायचा आहे. भाजून झालेलं आहे, काढून घेऊ. बघू शकता मस्त गोल्डन ब्राऊन कलर झाला आहे. या भाजलेल्या मसाल्यामध्ये आपण जेवढे मसाले घेतले आहेत ते सर्व मिक्स करून घेऊ. यामध्ये मी अर्धा टीस्पून सौंठ पावडर घातलेली आहे. सर्व मसाले एकजीव करून घेऊ. त्यानंतर तव्यावरती 2 चमचे खसखस घेतली आहे, तिला छान भाजून घेऊ. धन्यांमध्येच टाकायचे असते पण मी विसरली होती, नंतर लक्षात आलं त्यामुळे नंतर घातलं. छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेलं आहे, काढून घेऊ. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकून घेतल्या. त्याचबरोबर मूठ भरून आपल्याला यात कोथिंबीर घालायची आहे. 1.5 इंच आल्याचं काप करून घेतलेत आणि मुठी भरून असा हिरवा धनिया घेतला आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे.
आता हे आपण वाटून घेऊ. पाहू शकता वाटून झालेलं आहे. सर्व एका भांड्यात काढून घेते. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपण 4 ते 5 पळी म्हणजे 4 ते 5 चम्मच तेल घालू. तेल गरम झालं की त्यात आपण तेजपत्ता घालून घेऊ. मी एकच तेजपत्त्याचे 3-4 तुकडे करून घेतलेले आहेत. तेजपत्ता टाकून घेतला. आता आपण वाटून ठेवलेला मसाला यात घालून घेऊ. मसाला टाकून घेतला आहे. आता छान परतून घेऊ, एकजीव करून घेऊ. अगदी थोडंसं असं आपल्याला यात मीठ घालायचं आहे. छान आता एकदा परतून घेऊ. आता हा मसाला आपल्याला जोपर्यंत याचा रंग बदलत नाही, जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आवर्जून करा. छान हा मसाला शिजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. यात थोडंसं मग मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून याच्यात थोडं पाणी घातलं आहे मी, अगदी 2 चमचेपर्यंत.
अगदी थोडंसं पाणी घालून घेऊ. थोडंसंच पाणी घातलं आहे मी. आता याला एकदा परतून घेऊ चांगलं. मसाला शिजत आहे तोपर्यंत आपण धिंडरे काढून घेऊ. त्यासाठी एक कांदा असं मध्यम आकारातून थोडंसं कट करून घ्यायचं आहे. असं कट करून घेतल्यावर एका प्लेटमध्ये तेल काढून घेऊ. गॅसवर तवा ठेवलेला आहे, चांगला गरम झाला आहे. त्यावर आपण कांद्याने असं तेल लावून घेऊ आणि आपण तयार करून ठेवलेलं बेटरने याच्यावर टाकून घेऊ आणि याचे छान असे धिंडरे काढून घेऊ. अगदी पारंपारिक रेसिपी आहे. आमच्याकडे कोणीही पाहुणे आले तर आवर्जून ही भाजी केली जाते. पलटी करून घेऊ. तेवढ्या पिठामाझे 7 ते 8 धिंडरी काढून झालेले आहेत.
सर्व आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. काढून घेऊ. थोडंसं वरून तेल लावलं आहे, नाही लावलं तरी चालेल, हरकत नाही. काढून घेऊ आता, झालेला आहे. तशाच प्रकारे सर्व आपण करून घेणार आहोत. खायला अगदी चविष्ट लागतात हे ढेंढरे. खूप छान रेसिपी आहे, एकदा तुम्ही नक्कीच करून पहा, खूप मस्त चवीला लागते. सर्व मी अशाच प्रकारे तयार करून घेतले.
अगदी अलगदच हे निघतात. आपण रेग्युलर तव्यामध्ये हे करू शकतो आरामात. चला आपण बघून घेऊ मसाला आपला रेडी आहे का. तर पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आणि मसाला अगदी शिजून झालेला आहे. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे, अगदी रंग चेंज झाला आहे मसाल्याचा. आता ह्या मसाल्यामधून अर्धा मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये आपण यातील मसाला काढून घेऊ. छान असा तेल सुटेपर्यंत मसाला शिजून घेतला आहे. हीच प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा. एका वाटीमध्ये अर्धा मसाला मी काढून घेतला आहे. थोडासा मसाला कढईतच ठेवला आहे. आता आपण त्यात 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून घेऊ. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घाला. आमच्या घरात खाणारे 2 ते 3च लोकं आहेत म्हणून मी 2च ग्लास पाणी घातलं त्यात, तरीसुद्धा घट्टच झालं होतं. जास्त घट्ट नाही पाहिजे आपल्याला. मस्त याला आता एक उकळी काढून घेऊ. धनिया टाकून घेतला आहे मी त्यात. आता याची एक उकड काढून घेऊ आणि तोपर्यंत मसाला आपण धिरड्यांना लावून घेऊ. बघू शकता असं एक धिरडं खाली टाकून त्यामध्ये मस्त असा मसाला पसरून भरून घ्यायचा आहे.
थोडीशी धनिया टाकू आणि अशा प्रकारे करून घेऊ रोल. मी सर्व याचे रोल करून घेतले. सर्व धिरड्यांमध्ये अशाच प्रकारे मसाला भरून घेणार आहे आणि त्या रस्स्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर याचे काप करून त्यात तुम्ही टाकून घ्या, पण मी तसं नाही केलं, आम्ही असेच खाल्लेत. बघू शकता भाजी आपली रेडी झालेली आहे, रस्सा रेडी झाला आहे. अशा प्रकारे सर्व भरून घेतले आणि आपली रेसिपी तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बघू शकता मस्तच रेसिपी झालेली आहे, खायला अगदी भन्नाट लागते. याचे आता आपण काप करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपला रेसिपी तयार आहे, छानच झाली आहे रेसिपी, नक्कीच लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.